काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, श्रद्धा व संशय एकमेकांच्या बरोबर उलट असल्याने संशय आला की श्रद्धा क्षीण होऊन माणसाचे चित्त विचलित होते. प्रपंचात काय किंवा साधनमार्गात काय, संशय असेतोपर्यंत खरे प्रेम येत नाही, खरे ज्ञान मिळत नाही, मन स्थिर होत नाही आणि साधनात एकाग्र होता येत नाही. संशयातून सुटका होण्यास प्रत्यक्ष अनुभव येऊन पहिला दृष्टिकोन बदलावा लागतो. साधनमार्गातील संशयांचे मूळ आपल्या देहबुद्धीमध्ये असल्यामुळे साधन करता करता देहबुद्धी क्षीण झाली की संशय आपोआप क्षय पावतात. तरीपण माझे संशय क्षीण होण्यास पुढील तर्कवाद मला फार उपयोगी पडला. दृश्य वस्तू मिळविण्यास प्रयत्न अवश्य असतो, कारण दृश्यामध्ये साध्य वस्तू, साधन करणारा आणि साधन तिन्ही कायम वेगळे राहतात. परंतु भगवंत अदृश्य, अतींद्रिय, सूक्ष्म असून तो आपल्या हृदयातच राहतो, म्हणून त्याचे साधन अदृश्य, अतींद्रिय, सूक्ष्म आणि आपल्या अंतरातच असले पाहिजे. अनुसंधान हे एकच असे साधन आहे, पण ते शुद्ध संपूर्ण अर्थमय असल्यामुळे तो अर्थ मनात सतत धारण करण्यासाठी नामासारखा अन्य उपाय नाही. आरंभापासून शेवटपर्यंत भगवंताचे नाम तेच कायम राहते. फरक पडतो तो फक्त घेणाऱ्याच्या अंतरंगात. नाम घेणाऱ्याची आतील पातळी जशी उंचावत जाते तसे तेच नाम त्याला अधिक सूक्ष्म, खोल, अर्थमय आणि आनंदरूप अनुभवाला येते. नाम घेणारी बहुसंख्य माणसे ते समजून म्हणजे केवळ भगवंतासाठी घेत नाहीत, म्हणून नामाचा प्रभाव त्यांच्या जीवनात कमी अनुभवास येतो. तरी नाम आपले काम केल्यावाचून राहत नाही.
मी देहच आहे ही भावना घट्ट असते तोपर्यंत देहाच्या सुखदुःखाचे महत्त्व वाटते. नामात चित्त रंगू लागले की देहाचा विसर पडायला लागतो. मग देह सुखात आहे का दुःखात आहे याची आठवणदेखील राहत नाही. म्हणून नामाला चिकटलेला साधक आपला देह प्रारब्धाच्या स्वाधीन करतो, पण आपण मात्र नामाला घट्ट आवळून धरतो. हे नीट समजून नाम घेणारी माणसे थोडी आढळतात. साधनाचा आरंभ नामाने होतो, मध्य नामात होतो आणि त्याचा शेवट पण नामातच होतो. आरंभी मी नाम घेतो ही भावना असते, मध्ये माझ्याकडून नाम घेववले जाते ही भावना प्रगट होते आणि अखेर राम हमारा जप करे हम बैठे आराम हा अनुभव येतो. नाम, नाम घेणारा आणि स्वतः भगवंत तिघेही एकमेकात मिसळून जातात. तीच अजपाजपाची अवस्था होय. खरे म्हणजे संत काहीही सांगोत, त्यांच्या ग्रंथामध्ये काहीही लिहिलेले असो, आपल्या श्री सद्गुरूंनी जे आपल्याला सांगितले ते शंभर टक्के प्रमाण आपण मानले पाहिजे. या प्रामाण्य बुद्धीतूनच स्वानुभव उदय पावतो. तरीदेखील संतांचे अनुभव साक्षात्कारी सद्गुरूंच्या स्वानुभवास विरोधी असणे शक्यच नसते. म्हणून संतांचे नामाबद्दलचे उद्गार खरेच आहेत यात शंकाच नाही. उदाहरणार्थ श्री तुकारामांचे नामाबद्दलचे अभंग प्रक्षिप्त म्हणून काढून टाकायचे म्हटले तर दोन तृतीयांश गाथा कापावी लागेल. आपला संशय नाहीसा करण्यास बुद्धीने केलेला प्रयत्न एका मर्यादेपर्यंत उपयोगी पडतो असा माझा अनुभव आहे. संशयाच्या लाटा उसळून माझे मन ज्यावेळी जोराने खालीवर होई त्यावेळी माझ्या मनाची अस्थिरता, अश्रद्धा आणि अस्वस्थता काही दिवस टिकून राहायची. पण एखादा दिवस असा उगवायचा की त्या दिवशी माझे नाम अगदी खोल जायचे आणि एकच आनंदाचा क्षण येऊन जायचा. असा भाग्यमय क्षण क्वचित यायचा हे खरे, पण त्याच्या जोरावर चार सहा महिने तरी नामाला चिकटून राहता यायचे. स्वानंदाचे हे क्षण बहुतेक वेळा न मागता माझ्या साधनेत येऊन गेले आणि पुष्कळ वेळा मागून व तळमळ करून ते आले नाहीत. साधकांचे साधनसुद्धा भगवंताच्या कृपेवाचून चालू राहत नाही हाच त्याचा अर्थ मी समजतो. असो. साधकहो, आयुष्याच्या मध्यावर मृत्यू नको असताना जर मृत्यूची चाहूल लागली तर जीवाची होणारी धडपड प्रत्यक्ष अनुभवल्यावाचून कळायची नाही, असे परमपूज्य बाबा सांगतात. परंतु मृत्यूचे भय असताना साधनमार्गात कशी प्रगती होते याचे एक रहस्य परमपूज्य बाबांना कळले. ते रहस्य आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.